नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो शुभ सकाळ. वाजले आहेत सकाळचे सात. मित्रांनो आज आहे तारीख चोवीस. आपण आता गावाकडे आलो आहे, आपल्या बहिणीचं आहे लगीन. तर मित्रांनो आपण आता जरा लवकरच आलो गावाकडे, कारण आपल्याला थोडं काम वगैरे पण करायचं आहे, पत्रिका वगैरे वाटण्या वगैरे आहेत. तर आपण आज आहे सोमवार, तारीख आहे चोवीस. तर आता आपण गावाकडे आलो आहे. सकाळी साडेपाचला आपण आलो, थोडा आराम वगैरे केला आणि मग आंघोळ वगैरे करून पाहू शकता वाजले आहेत सात वाजलेत आता. तर मित्रांनो आता चहा वगैरे पिऊन घेऊ मस्त आणि नंतर भेटू आपण थोड्याच वेळात. मित्रांनो आपल्याकडे आता इथून पुढे खूप दिवस आहे एन्जॉय करायसाठी, खूप एन्जॉय करायचे. मी तुम्हाला ते सर्व व्हिडिओ करून दाखवणार आहे. आपल्याकडे लग्न सराई कशी असते किंवा आपल्याकडे लग्नाच्या आधी जे काय कार्यक्रम असतात ते सर्व तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवणार आहे. आता मस्त चहा वगैरे पिऊन घेतो. या मित्रांनो चहा प्यायला. सकाळ सकाळ मस्त ब्लॅक टी, नको नको, चहा वगैरे मस्त आता पिऊन घेतो आणि मग आपण जे काही पुढचे कामं आहेत ते मी हळूहळू हळूहळू एक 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 आपल्याला आता करायचे आहेत ते तुम्हाला मी. मित्रांनो सकाळचा व्ह्यू बघा किती छान आहे, एकदम मस्त. मग दाखवतो मी, पाहू शकता मित्रांनो. कोण आहे पा बबलू खया आहे, उठलो. हां हां मित्रांनो इथे संतोषदा राकेश भाई केळीचा घड काढतोय डॉक्टर लोकांना. तर इथे मित्रांनो संतोषदाने पाहू शकता, हे बघ केळीचा घड, केळीचा घड आता काढलाय.
मी आता जाणार घेऊन.
आणि मित्रांनो हे बघा गावठी केळी छोटी. मित्रांनो पाहू शकता प्युअर केळ, ऑर्गेनिक. मित्रांनो पाहू शकता आता आपल्याला <clears throat> पत्रिका पण वाटायला जायचं आहे. ही आपली अशी पत्रिका आहे, सिंपलच आहे. आपल्याला या सगळ्या पत्रिका गावामध्ये वाटायचे आहेत. खांबलवाडी गाव अख्खं वाटायचं आहे. आज नाही वाटायचं आहे, उद्यापासून चालू करू, कारण आज थोडं दुसरं काम आहे. मग पत्रे वाटूक नको आता. झाली सुरुवात. या मित्रांनो नाश्ता करायला, मस्त गरम गरम नाश्ता. तर नाश्ता वगैरे करून घेऊ, मग भेटू आपण थोड्याच वेळात. या मित्रांनो, मस्त सकाळ सकाळ नाश्ता, भाकरी आणि भाजी. मित्रांनो अतिउत्तम नाश्ता झाला. आता सकाळी सकाळी तांदळाची भाकरी आणि कसली पण भाजी असली ना याच्याची एक नंबर. हे आहे. आता याला जरा मस्त क्लिनिंग करतो आणि आता जाऊ जरा पप्पांकडे जाऊ, त्यांच्यासोबत जरा बाजारात जायचं आहे. छोटा मोठा आता काय ना काय काम करावं लागणार आहे आपल्याला. तर चला तर मग चला मित्रांनो, आता थोडं काकांच्या इथे जाऊन येतो. नाश्ता विष्टा झाला मस्त एकदम करून. आता पप्पांना जाऊन भेटून येतो. राजापुरात जायचं आहे, तिकडे थोडं रेडीमेड कपडे वगैरे त्यांना सूट होत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी कपडे शिलाई वगैरे करून घ्यायचे आहेत. त्यांना आता घेऊन जातो खालती आणि पहिले आधी कपडे शिवायला टाकतो, कारण आपल्याकडे जास्त दिवस राहिलेले नाहीत, थोडेच दिवस आहेत. तर त्यांना भेटतो, त्यांना घेतो आणि मग राजापूरला जातो. रेडीमेड कपडे ते घालत नाहीत, म्हणजे बराच वेळ पाहिलं मी, घालत वगैरे नाहीत ते. तर सोबत आपले जे उपासकरी आहेत त्यांनासुद्धा, बाबांचा जे उपासकरी आहेत त्यांनासुद्धा कपडे शिलायला टाकायचे. आपण रेडीमेड घालतो, पण आपली वडीलधारी व्यक्ती आहेत ते रेडीमेड घालत नाहीत, त्यांना शिलाई मस्त करून देतो. आता आपण आलो आहे पप्पांच्या इथे. पाहू शकता बघ, पाहू शकता मित्रांनो, पूजा चालू आहे, पूजा चालू आहे. आता मित्रांनो इथे आपलं जे काय जेवण बनवायचं आहे त्यासाठी इथे आता मांडव वगैरे टाकला आहे गोटूने, आईने सारवण पण केलं आहे. आता सहा चारच भोवतानी आपल्याला आता ग्रीन नेट लावायचं आहे, आणलं आहे आपण, तर आता ते लावायचं सुद्धा आहे. हळूहळू हळूहळू एक एक काम करून घेऊ.
मित्रांनो चला, मी आणि आता काका बाजारात जाऊन येतो.
चाललं कामावर.
थोडं त्यांचे कपडे आपल्याला शिलाई टाकायचे. तर आता ही बघा, ही आपली गाडी, बाबांची गाडी.
हम्म, असू द्या.
तर आपण आता तिकडे जात आहोत.
हा.
तर आपण भेटू तिकडे राजापूरमध्ये. मित्रांनो पाहू शकता आता आपण कपडा वगैरे घेतला आहे आणि टेलरच्या इथे आलो आहे काकांना घेऊन. तसेच मित्रांनो इथे जेवणाचं जे करतात जेवण वगैरे, तर त्यांच्यासोबत पण थोडं काकांसोबत बोलणं होतं, तर ते बोलून वगैरे घेतलं आहे, तर ते पण आपण कन्फर्म केलं आहे. चला मित्रांनो, आता राजापुरातली ही छोटी मोठी कामं होती काकांसोबत, किंवा जेवणाचं बघायचं होतं, किंवा लेडीजच्या बांगड्या भरतात साखरपुड्याविषयी, ते त्या सर्व कामं आता आपण करून घेतलेत आणि आता फायनली आपण आता घरी जातोय. तर आपण भेटू डायरेक्टली घरी. चला मित्रांनो, पाहू शकता फायनली आपण आता घरी आलोय. आणि हे बघा, आपण डायरेक्टली आता जिथं आपण जेवण बनवणार आहे तिथं आता मांडव ठोकायचं काम आपला गोट्या भाई करतोय.
हा आमचा गोटे गोटे भाऊ हाय का?
गोट्या भाई करायला लागलाय. आपण आता जरा कपडे वगैरे चेंज करू, मस्त आता कॉफी पिऊ आणि मग इथं आपल्या पण थोडं आता त्याच्यासोबत मत्तीला सोबत काम करायचं आहे. तुम्हाला मी दाखवतो आज. हे बघा, ही आमची नवरी कशी बसली आहे बघा, नवरी बाई.
हा. काय
या मित्रांनो, आता मस्त कॉफी केली आहे बाईने आमच्या. आता मस्त कॉफी वगैरे पिवतो.
थंड होईल. उठलेलो परत बसत की.
आलो मस्तपैकी फ्री झालो ना, आता मस्त कॉफी केली बाईने. सर्वांनी मिळून आता कॉफी पिऊन घेतो आणि मग तिथे जरा थोडं कामाला मदत करतो. गोल मारून टाकू तर एकदम मुख्य म्हणून
किती?
बारा दहा झाले.
मग संपला विषय. नंतर काय करू? सकाळी ऊन आलेला परवडला, उलट थंडी थंडी.
पाहू शकता वरती आपण आता बऱ्यापैकी आपण नेट बांधून घेतलं आहे. जिथं आपण जेवण बनवणार आहोत तर तिथे नेट वगैरे आता प्रॉपर बांधून घेतलं आहे. आता थोडंसं राहिलं आहे वरच्या मिलिंदच्या खळामध्ये पण थोडं पण नेट बांधायचं आहे, तर ते पण आपल्याला जेवणानंतर करायचं आहे. आता तर मस्त आता जरा फ्रेश होतो, जेवण वगैरे करून घेतो, थोडा आराम करून पुन्हा आपल्याला तेच काम चालू करायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा, आपण भेटू थोड्याच वेळात. या जेवायला मित्रांनो.
या मित्रांनो जेवायला चला. मित्रांनो अतिउत्तम जेवण, जाम धमाला झालंय. चलो मित्रांनो थोडा आता आराम करतो, आपण भेटू संध्याकाळी मित्रांनो. चलो नमस्कार मित्रांनो, वाजले आहेत साडेतीन. थोडं उठायला उशीरच झाला, जेवण करून झोपलो ते आता साडेतीनलाच उठलोय. गोट्या वगैरे आला त्याने बांधलं आहे थोडंसं. आता आपण मिरणाच्या खळ्यामध्ये तिथं आपण आता जेवणाची व्यवस्था करणार आहोत. तिथेसुद्धा आपल्याला असं हे बघा असं ग्रीन नेट बांधायचं आहे अंगणामध्ये. आता तुम्हाला मी फायनली आपण जे शेड तयार केले आहे जेवणासाठी ते तुम्हाला मी दाखवतो. सकाळपासून जे आमचे कष्ट पाहू शकता. समोर ते आपण शेड तयार केले जेणेकरून ऊन वगैरे हे समोर पण बांधलं आहे, वारा वगैरे येऊन आपल्या जेवणात काय घाण वगैरे जाऊ नये अशी फायनली आपण शेड तयार केले. ते जेवण वगैरे बनवू आपण आता. आपण आता मिलिंदाच्या इथे आलो आहे, पाहू शकता पाठीमागे दाखवतो तुम्हाला मित्रांनो. पाहू शकता कामाला सुरुवात झालेली आहे.
हा जास्त नाही आणि
पाहू शकता मित्रांनो आता इथे काट्या बांधून झालेलं आहे. आता नेट बांधायचं काम चालू.
धर्मरक्षक वा असा घे.
फायनली मित्रांनो वाजले आहेत साडेसात आणि आपलं दोन्हीकडे म्हणजे जिथं आपण जेवणाचं करणार आहोत तिथंसुद्धा नेट बांधून झालं आहे. काळोख अंधार झाला आहे त्यामुळे आपल्याला काय ते दाखवता येत नाही. पाहू शकता साडेसात झाले त्यामुळे अंधार जरा लवकर वाढतो ना अंधार, तर त्यामुळे आता काय दाखवू शकत नाही. साडेसात झाले मित्रांनो. तर आता चहा पितो जरा मस्त आंघोळ करून फ्रेश होऊन. आपल्यासोबत मित्रांनो हा व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. Thank you so much watching.